शहरीकरणापासून दूर घनदाट जंगलात राहून हे आदिवासी लोक आपली संस्कृती जपत आहेत. त्यांच्या जगण्याचा मार्ग इतरांपेक्षा निश्चितच वेगळा आहे. भारतासह जगभरात विविध संस्कृती चलनात आहेत. त्यातीलच एक महत्त्वाची संस्कृती म्हणजे आदिवासी संस्कृती होय. आदिवासींनी आपली संस्कृती आजही जशीच्या तशी जपली आहे. ऑस्ट्रेलियातील आदिवासी लोकांचं एक प्रसिद्ध घोषवाक्य आहे, भूमाता नेहमीच आदिवासी लोकांची आहे आणि नेहमीच राहील. यावरून त्यांचे भूमातेसोबत असलेले सर्वात जवळचे नाते निदर्शनात येते. भूमी अर्थातच जमीन हा आदिवासींच्या जीवनशैलीचा अविभाज्य भाग आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की जमीन केवळ शेती आणि घरे यांसारख्या मूलभूत गरजा पूर्ण करते, परंतु फक्त एका आदिवासीलाच माहीत आहे की आपल्याला पडायला, पुन्हा उठून उभं राहायला योग्य मार्ग दाखवणाऱ्या, पोट भरणाऱ्या त्या जमिनीचं महत्त्व काय आहे. शहरीकरणापासून दूर घनदाट जंगलात राहून हे आदिवासी लोक आपली संस्कृती जपत आहेत. त्यांच्या जगण्याचा मार्ग इतरांपेक्षा निश्चितच वेगळा आहे. आधुनिक काळात जगभरातील आदिवासी संस्कृती आणि सभ्यता अधिक बळकट व्हावी, त्याचे योग्य जतन व्हावे यासाठी नऊ ऑगस्ट रोजी संयुक्त राष्ट्रांनी जागतिक आदिवासी दिवस, जागतिक आदिवासी लोकांचा आंतरराष्ट्रीय दिवस घोषित केला होता. आज या दिवसाला सुरुवात होऊन तब्बल त्रेचाळीस वर्ष झाली आहेत. आज हा दिवस जगभरातील जवळपास नव्वदहून अधिक देशांमध्ये राहणाऱ्या आदिवासींना समर्पित आहे. त्याचा मुख्य उद्देश आदिवासींचा हक्क आणि अस्तित्वाच्या रक्षणासाठी जागरूकता पसरवणं आहे. म्हणूनच जागतिक आदिवासी दिनानिमित्त विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीनं तालुक्यातील भोकणी येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्त भोकणी येथे विद्रोही भवनाचे भूमिपूजन करण्यात आले. तसेच भोकणी गावामध्ये आदिवासी दिनानिमित्त प्रतिमेचे पूजन व भव्य अशी रॅली सिन्नर येथे काढण्यात आली. त्यानंतर त्रिशिल्प येथे मानवंदना देऊन डीजेच्या आवाजात व आदिवासी संस्कृती कार्यक्रम संपन्न झाले. त्यानिमित्तानं निघालेले मिरवणूक वावीवेस, संगमनेर नाका, बस स्टँड व आडवा फाटा येथील वंजारी मैदान व्ही एन कॉलेजच्या परिसरात नेण्यात आली. व्ही एन कॉलेजच्या परिसरात नेण्यात येऊन मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. त्यानंतर या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार समारंभ आणि विद्रोही महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय दिलीप भाऊ बर्डे यांच्या वतीनं भोकणी व सिन्नर येथे भगवान वीर एकलव्य यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करण्यात आले.
तसेच समाज बांधवांना संस्थापक दिलीप भाऊ बर्डे यांनी मोलाचे समाजाविषयी मार्गदर्शन केले व एकजुटीनं समाज त्यांच्या बरोबरीनं कायमस्वरूपी राहील असं आव्हान समाजाच्या वतीनं देण्यात आलं. भोकणे येथील विद्रोही भवनाचे भूमिपूजन माननीय संस्थापक दिलीप बर्डे व महिला प्रदेश अध्यक्षा आदरणीय कमल दिलीप सोनवणे यांच्या वतीनं करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी विद्रोही आदिवासी महासंघाच्या महाराष्ट्र राज्य कमिटी व तसेच जिल्हा कमिटी, तालुका कमिटी व सर्व तालुक्यातील आदिवासी समाज बांधव तसेच कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. SCNnews साठी ऋषिकेश घोलप.
जय विद्रोही, जय आदिवासी. आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन आहे आणि या जागतिक आदिवासी दिनानिमित्त मी तमाम महाराष्ट्रातील जे काही आदिवासी आहेत त्या आदिवासी बांधवांना सर्वप्रथम शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज सिन्नर या ठिकाणी विद्रोही आदिवासी दिवस हा अतिशय उत्साहात विद्रोही आदिवासी महासंघाच्या तर्फे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला तालुक्यातून, जिल्ह्यातून हजारोच्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले. त्या सर्व आदिवासी बांधव भगिनींचेही मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या विद्रोही आदिवासी महासंघाचा जो काही जागतिक आदिवासी दिवस साजरा करणे आणि शक्ती प्रदर्शन करणे एवढंच एक उद्दिष्ट नव्हतं, तर ज्या शासनाच्या आज आंधळ झालेले शासन की त्यांना महाराष्ट्रामध्ये कुठेही कुठल्याही स्वरूपाचा आदिवासी समाज हा दिसून येत नाही. आदिवासी या भारतात नाही, आदिवासी या महाराष्ट्रात नाही, आदिवासी नाशिक जिल्ह्यात नाही, आदिवासी सिन्नर तालुक्यात नाही. हे शासनाला उघड्या डोळ्याने दिसावं, त्यांच्या डोळ्यावरचे झापडं उघडावीत या उदात्त हेतूने आपण हा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि हा कार्यक्रम आपण कुठलाही राजकीय कुठलाही राजकीय कोणाची मदत न घेता या विद्रोही संघटनेचे जे गावागावातून जे कार्यकर्ते उभे राहिले होते या कार्यकर्त्यांच्या जीवावरती हा कार्यक्रम आपण घडवून आणलेला आहे. तरी या कार्यक्रमानिमित्त विद्रोही आदिवासी महासंघातर्फे संपूर्ण सिन्नर, नाशिक, धुळा, मालेगाव, जळगाव ह्या तेथील सर्व आदिवासी महासंघ आदिवासी समाजाला मी एक आश्वासन देऊ इच्छितो की आज नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जो नऊ ऑगस्ट आपण साजरा केला, मात्र माझा जो काही पिचलेला गंज गांजलेला जो समाज आहे, माझा तळागाळा जो समाज आहे, तो राजकारण्यांना आजपर्यंत स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर वरती काढता आला नाही. मात्र पुढचा नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी समाजाची दशा आणि दिशा विद्रोही आदिवासी महासंघ बदलण्यासाठी कटिबद्ध आहे. आणि यासाठी जर कोणीही आडवा येत असेल, कुठला राजकीय पक्ष आडवा येत असेल, कुठला राजकीय नेता आडवा येत असेल, तर त्याला आडवं करून आम्ही पुढच्या नऊ ऑगस्टला आमचा आदिवासी समाजाचा विकास घडवून हे पूर्ण मैदान भरून दाखवणार असं मी या ठिकाणी आश्वासित करतो आपल्या आदिवासींना. आणि पुनश्च एकदा माझ्या संपूर्ण आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय आदिवासी, जय विद्रोही.
आज विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने व विद्रोही आदिवासी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय दिलीप भाऊ बर्डे यांच्या नेतृत्वाखाली जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधून आज हा आदिवासी जनजागृती मेळावा इथं घेण्यात आला. या जनजागृती मेळाव्यामधून आदिवासी समाजासाठी न्याय, हक्क, अधिकार, रूढी, परंपरा आणि संस्कृती टिकून ठेवण्यासाठी तसेच त्यांचे संविधानिक हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी विद्रोही आदि आदिवासी महासंघ कटिबद्ध राहणार आहे, अशी शाश्वती आमच्या संस्थापक अध्यक्ष तसेच आमचे मार्गदर्शक यांच्या उपस्थितीने आज सर्व पदाधिकारी व विद्रोही आदिवासी महासंघाचे कार्यकर्ते यांच्या साक्षीने सिन्नर तालुक्यातील सर्व आदिवासी समाजाला देतो की तुमच्या ज्या काही हक्क अधिकाराच्या लढाईत विद्रोही आदिवासी महासंघ कुठेही कमी पडणार नाही, कुठेही मागे राहणार नाही. पण मात्र या आदिवासी समाजाची दिशाभूल करणारा एखादा राजकीय कुत्रा, मग तो कोणी असो, तो जर कधी यांच्या विकासाच्या आड येत असेल तर त्या कुत्र्याच्या त्या कुत्र्याच्या भुंड्याला बिलबिल कोया लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही हा शब्द देतो. आणि विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने आज हे वंजारी समाज वंजारी मैदान आज या ठिकाणी हा जो कार्यक्रम झाला हाही शब्द राहील का पुढच्या येणाऱ्या नऊ ऑगस्टच्या वेळेस इथं बसायला सुद्धा जागा राहणार नाही, एवढा आदिवासी समाज या विद्रोही आदिवासी महासंघाच्या नेतृत्वाखाली इथं जमा होणार आहे. आणि पुढच्या येणाऱ्या नऊ ऑगस्टला इथं मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज एकत्र येऊन आणि या कार्यक्रमात सहभागी होऊन या आदिवासी समाजाची शोभा वाढवणार आहे. आजचा जो कार्यक्रम ज्या उद्दिष्टाने घेण्यात आलेला होता तो उद्दिष्ट म्हणजे कुठल्याही राजकीय नेता या मंचवरती नव्हता किंवा कुठल्याही राजकीय नेत्याचं इथं आर्थिक किंवा कुठलंही पाठबळ इथं नव्हतं, राजकीय पाठबळ इथं नव्हतं. पूर्णपणे हा कार्यक्रम घडून आणलाय ते आमच्या विद्रोही आदिवासी महासंघाची संपूर्ण सिन्नर तालुका टीम आणि त्यांचे मार्गदर्शक असतील, आमचे रोकडे दादा असतील किंवा महाराष्ट्र कमिटीचे सदस्य तसेच महिला प्रदेश अध्यक्ष कमलताई असतील यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम घेण्यात आला आहे. आणि या कार्यक्रमाचं पूर्ण श्रेय मी आमचे संस्थापक अध्यक्ष यांच्या वतीने या कार्यक्रमाचं पूर्ण श्रेय त्या सिन्नर तालुका कमिटीला देतो आणि थांबतो. जय आदिवासी, जय.
जय आदिवासी, जय विद्रोही. आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झालात. सर्व आदिवासी बंधू भगिनींचे मी सहर्ष स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. मित्रांनो, आपण बघितलं, आपण हा जो कार्यक्रम ह्या वंजारी मैदान म्हणून या ठिकाणी घेत आहोत आणि घेतलात, या कार्यक्रमाला आपण त्रिशिल्प या ठिकाणी निवेदन पण दिले होते, परंतु आदिवासी बांधवांचे आपले त्या ठिकाणी भरपूर असे कार्यक्रम होते, म्हणून आपली जो आदिवासी समाज त्या ठिकाणी पब्लिक बसत नव्हती, म्हणून आपण निर्णय घेतला का इकडे घेऊ म्हणून ह्या मैदानामध्ये. आणि हे मैदान ज्यांच्या व्ही क्रांतीवीर व्ही एन नाईक कॉलेज यांचे अध्यक्ष माननीय कोंडाजी मामा आव्हाड यांचे मी खूप खूप आभार मानतो. त्यांनी आपल्याला हे मैदान उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने तसेच संस्थापक अध्यक्ष माननीय दिलीप दादा बर्डे यांच्या वतीने मी सर्व टीमच्या वतीने पुन्हा एकदा कोंडाजी मामांचे खूप खूप आभार मानतो आणि अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला हे मैदान उपलब्ध करून दिलं आणि पुढच्याही वर्षी त्यांनी हे मैदान आमच्यासाठी उपलब्ध करून द्यावं अशी विनंती पण करतो. पुन्हा एकदा सर्वांना या जागतिक आदिवासी दिनाच्या आणि नागपंचमी सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.